हाय एव्हरीवन, आपल्या सर्वांचं स्वागत आहे या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत 4 ऑक्टोबर 2025 या दिवशीच्या चालू घडामोडी. आजचा पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या अंतराळ संस्थेने Interstellar Mapping and Acceleration Probe म्हणजेच IMAP मोहीम सुरू केली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे नासा. पुढचा प्रश्न आहे, वयाच्या 89व्या वर्षी निधन झालेले पंडित छन्नूलाल मिश्रा कोण होते? या प्रश्नाचं उत्तर आहे शास्त्रीय गायक. पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशाने इलेक्ट्रिक वाहनांसाठी अनिवार्य ध्वनिक वाहन चेतावणी प्रणालीची घोषणा केली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे भारत. पुढचा प्रश्न आहे, प्रतिष्ठित प्रतिष्ठित राष्ट्रीय धन्वंतरी आयुर्वेद पुरस्कार 2025 कोणाला दिला जाईल? या प्रश्नाचं उत्तर आहे प्राध्यापक बनवारीलाल गौर, वैद्य नीलकंठन मूस इटी, वैद्य भावना प्रशर या तिघांना प्रतिष्ठित राष्ट्रीय धन्वंतरी आयुर्वेद पुरस्कार 2025 दिला जाईल. पुढचा प्रश्न आहे, आंध्र प्रदेशात झालेल्या 62व्या राष्ट्रीय बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेत कोणी विजय मिळवला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पी इनियान. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिले झोपडपट्टीमुक्त शहर कोणते बनले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे चंदीगड. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात उंच पूल कोणत्या देशात उघडण्यात आला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे चीन. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाची आशियाई टेबल टेनिस चॅम्पियनशिप 2025चे ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे शरद कमल. पुढचा प्रश्न आहे, नेहा कृपाल यांनी Home Making Mental Health: Journey of Resilience, Healing and Wholeness हे पुस्तक कोणासोबत सहलेखन केले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे नंदिनी मुरली. पुढील प्रश्न आहे, वन्यजीव सप्ताह साजरा करण्यासाठी नमो वनची पायाभरणी कोणत्या शहरात करण्यात आली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मानेसर. पुढील प्रश्न आहे, युवा सक्षमीकरणासाठी माय भारत मोबाईल ॲप्लिकेशन कोणी सुरू केले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मनसुख मांडवीय. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाची इंडियन चेंबर्स ऑफ कॉमर्सच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे बृजभूषण अग्रवाल. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय वन्यजीव दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे 4 ऑक्टोबर. तर ही होती 4 ऑक्टोबर 2025 या दिवशीचा चालू घडामोडी वन लाईन स्वरूपामध्ये. धन्यवाद.